गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यात पुन्हा महाविकास आघाडीचे सरकार आल्यास आपल्याला आणि गोपीचंद पडळकर यांना तुरुंगात जावं लागेल, असे मोठे विधान भारतीय जनता पक्षाचे आमदार Nitesh Rane यांनी केले. काल सांगलीमधील विटा येथे झालेल्या सभेदरम्यान ते बोलत होते. Nitesh Rane यांनी केलेल्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्यात. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यास आपल्याला आणि गोपीचंद पडळकरांना तुरुंगात जावं लागणार आहे, असे विधान भाजप आमदार Nitesh Rane यांनी सांगलीच्या विटा येथे झालेल्या सभेत बोलताना केलं. ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुकीत चुकून महाविकास आघाडीचे सरकार आल्यास आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. मी आणि गोपीचंद पडळकर दोघेही 6 महिन्यात कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू आणि आपसात गोट्या खेळत असू, असेही ते यावेळी म्हणाले. 100 दिवसात आत टाकतील आम्हाला, तर हे लोक बाहेर ठेवत नाहीत. मला तर पहिल्या 100 दिवसातच आत टाकतील, मला तर माहिती आहे. त्यामुळं मी बॅग भरून ठेवली आहे. त्यामुळं मी निर्धार केला आहे, आपले सरकार जाऊ द्यायचं नाही. Maharashtra पिंजून काढायचा आणि भाजपचे आणि आपल्या महायुतीचे सरकार आणून दाखवायचा निर्धार केलाय. आता राजकारण राहिलं नाही, गँगवार सुरू झाला आहे, एक दुसऱ्याला मारून टाकण्यापर्यंत विषय जात आहेत, असे मोठे विधानही Nitesh Rane यांनी केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.